जय जय स्वामी समर्थ. जीवन म्हणजे एक प्रवास आहे आणि या प्रवासात अनेक टप्पे येतात. कधी आपल्यासोबत माणसं असतात, कधी आपण एकटे पडतो. कधी आनंदाचे क्षण असतात, कधी दुःखाची ढळ दाटून येतात. जेव्हा आपले जिवलग आपल्याला सोडून जातात, मित्र साथ सोडतात, नातेवाईक पाठ फिरवतात, तेव्हा मन खचून जातं आणि आपण स्वतःलाच विचारतो, माझ्यासोबत कोण आहे? पण लक्षात ठेवा, या जगात कायमसोबत राहणारा कोणी असेल तर तो एक स्वामी समर्थ. कोणीही साथ दिली नाही तरी स्वामी समर्थ कधीही भक्ताला सोडत नाही. लोकांचा आधार हा तात्पुरता असतो, पण स्वामींचा आधार कायमचा असतो. म्हणून जेव्हा तुम्ही संकटात असाल, जेव्हा सगळे दरवाजे बंद झालेले वाटतील, तेव्हा डोळे मिटा आणि अंतःकरणातून फक्त एक नाव घ्या, जय जय स्वामी समर्थ. त्या नावातच अशी अद्भुत शक्ती आहे की तुमचं मन हलकं होईल, तुमच्या डोळ्यांतले अश्रू पुसले जातील आणि तुमच्या हृदयात नवा आत्मविश्वास निर्माण होईल. दुःखाचे दिवस कायमचे नसतात, तेही संपतात. जसा रात्रीचा अंधार कायमचा राहत नाही, तसेच सूर्य उगवतोच. त्याचप्रमाणे आयुष्यातील प्रत्येक दुःख, प्रत्येक वेदना, प्रत्येक संकट हे तात्पुरते असते. आज तुम्ही रडत असाल, उद्या तुम्ही हसणार आहात. आज तुमच्याकडे कोणी नसेल, पण उद्या स्वामी समर्थांच्या कृपेने योग्य माणसं, योग्य संधी, योग्य वेळ तुमच्या वाट्याला येणारच आहे. म्हणून रडू नका, खचू नका. जगाने पाठ फिरवली तरी थांबू नका. उलट स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी समर्थांचा आधार घ्या. लक्षात ठेवा, जेव्हा स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे, तेव्हा तुम्ही कधीही एकटे नाही. तुमच्या मनातील श्रद्धा हीच तुमची खरी ताकद आहे. अपयश आलं तरी ते शेवट नाही, ते फक्त यशाकडे नेणारी पहिली पायरी आहे. संकटे म्हणजे देवाची परीक्षा आहे, ती तुमची ताकद वाढवण्यासाठी येतात. म्हणून संकट पाहून पळू नका, ते स्वीकारा आणि पुढे चला. जेव्हा लोक म्हणतात तुला जमणार नाही, तेव्हा तुमच्या मनात एक आवाज यायला हवा, माझ्या स्वामींचा आशीर्वाद आहे, मला नक्की जमणार. अश्रू ढाळू नका, कारण आजचा अश्रू उद्याचा हसरा चेहरा बनणार आहे. तुमची मेहनत, तुमचं कष्ट, तुमचं संयम व्यर्थ जाणार नाही. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या दुःखाचे दिवस नक्की संपतील आणि आनंदाचे दिवस तुमच्या दारी उभे राहतील. म्हणून जेव्हा तुम्हाला एकटं वाटेल, जेव्हा कोणीही साथ देत नाही असं वाटेल, तेव्हा लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात, प्रत्येक पावलात तुमच्या सोबत आहे. जय जय स्वामी समर्थ.